आज सायंकाळी ईदगाह मैदानात वक्फ वाचवा परिषद मोठ्या संख्येनं उपस्थित राहण्याचे जमाते इस्लामे हिंदचे अब्दुल मुजीब सर यांचे आवाहन. आज दिनांक 28 रोजी शनिवारी सकाळी 10 वाजता मिळालेल्या माहितीनुसार नुकत्याच मंजूर करण्यात आलेल्या वक्फ सुधारणा कायद्याविरोधात जनजागृती आणि जनमत तयार करण्याच्या उद्देशानं All India Muslim Personal Law बोर्डच्या ताहफ्फुज ए अवकाफ समितीच्या वतीनं Jalna इथं आज शनिवारी 28 जून रोजी सायंकाळी 6 ते 10 यावेळी जुना Jalna ईदगाह मैदानावर भव्य वक्फ वाचवा परिषद आयोजित करण्यात आली आहे. संयोजकांनी प्रसिद्ध केलेल्या पत्रकानुसार या परिषदेचं उद्दिष्ट वक्फ कायद्यातील दुरुस्त्यांचा परिणाम लोकांसमोर मांडणे व देशभरातील वक्फ मालमत्तेचं संरक्षण करण्यासाठी सामूहिक कृतीची रणनीती ठरवणं हे आहे. या परिषदेच्या अध्यक्षस्थानी All India Muslim Personal Law बोर्डचे अध्यक्ष खालिद सैफुल्लाह रहमानी असतील. खासदार डॉक्टर कल्याण काळे, आमदार राजेश टोपे, माजी आमदार कैलास गोरंट्याल, शिवसेना जिल्हा अध्यक्ष भास्कर अंबेकर आणि डॉक्टर संजय लाखे पाटील हे देखील या परिषदेच्या उपस्थितीत राहणार आहेत. AIMPLB तसेच अन्य प्रमुख इस्लामी संघटनांचे अनेक मान्यवर वक्ते यावेळी मार्गदर्शन करणार आहेत. त्यामध्ये मौलाना फजलुर रहीम मुजद्दिदी महासचिव AIMPLB, मौलाना उमरेन महफूज रहमानी सचिव, इलियास खान फलाही अध्यक्ष जमाते इस्लामी हिंद महाराष्ट्र, मौलाना असगर अली मेहंदी उपाध्यक्ष, मौलाना हलीमुल्लाह कासमी अध्यक्ष जमियत उलेमा अर्शद मदनी महाराष्ट्र, मौलाना हफीज मोहम्मद नदीम सिद्दीकी अध्यक्ष जमियत उलेमा महमूद मदनी महाराष्ट्र, जियाउद्दीन सिद्दीकी अध्यक्ष वहदत इस्लामी ए हिंद अँड ॲडव्होकेट अजहर तांबोळी अध्यक्ष SDPI यांचा समावेश आहे. तसेच AIMPLBचे सदस्य मलिक मुआतसिम खान, महफूज उर रहमान फारुकी, मुफ्ती मोइजुद्दीन कासमी, रफीउद्दीन अशरफ हेही या परिषदेचं मार्गदर्शक वक्ते असतील. तर या परिषदेचं जास्तीत जास्त संख्येनं नागरिकांनी उपस्थित राहावे असं आवाहन जमाते इस्लामे हिंदचे अब्दुल मुजीब यांनी केलं आहे.
ऑल इंडिया मुस्लिम बोर्डच्या वतीने जालन्याच्या ईदगाह मैदानवर सरकारने जे कायदा वक्फ अमेंडमेंट ऍक्ट आणलेला आहे, त्याच्या विरोधात एक शांततापूर्ण सभा आयोजित करण्यात आलेली आहे. या सभामध्ये मुस्लिम पर्सनल बोर्डचे अध्यक्ष मौलाना खालिद सैफुल्ला रहमानी, सचिव उमरैन महफूज रहमानी आणि इतर मान्यवर मार्गदर्शन करणार आहे. या सभेत विशेषतः मुस्लिम इतर समाज ही सहभागी होणार आहे. मी Jalna शहर आणि जिल्ह्याचे तमाम बांधवांना ही विनंती करतो की या सभेला त्यांनी शांततापूर्ण या सभेला यावे आणि जे मार्गदर्शन आमचे मान्यवर करणार आहे ते ऐकून वक्फ अमेंडमेंट ऍक्टच्या विरोधात जे घोषणा देणार आहे आणि जे मार्गदर्शन ते करणार आहे त्यांची अंमलबजावणी करावी. मी सर्व जनतेना आवाहन करतो की या सभेला यशस्वी करण्यासाठी हजारोच्या संख्येने ईदगाह कदीम Jalna येथे येऊन या सभेला यशस्वी करावा.
कोण कोण येणार आहे?
या सभेला मौलाना खालिद सैफुल्ला रहमानी, अध्यक्ष मुस्लिम पर्सनल लॉ बोर्ड, सचिव उमरान महफूज रहमानी आणि आमच्या राज्याचे इतर मान्यवर या सभेला येणार आहे आणि मार्गदर्शन करणार आहे. राजकीय क्षेत्रातील डॉक्टर कल्याण काळे खासदार, तसेच राजेश टोपे आणि माननीय कैलाश गोरंट्याल, तसेच भास्कर आंबेकर, संजय लाखे पाटील हे पण उपस्थित राहणार आहे. माझं नाव शेख मुजीब आहे, मी सचिव आहे जमात इस्लामी महाराष्ट्र.